नमस्कार सर, अ, मी सुनीता काळे, आम आदमी पार्टीमधून मी लिडरशिपमध्ये आहे. तर मी एकच सांगू इच्छिते की जसं लोकांच्या जे काही अ, हे होते मतं होती की अरविंद केजरीवालांनी एक राजकीय वर्तुळातून बाहेर जाऊन बरंचसं काम केलेलं आहे आणि त्यांच्यावर जे काही घटना घडत आहेत हे तुम्ही सगळे पाहतायत. आणि सरांनी जसं बोलले होते की जे पूजा खेडकरचं प्रकरण आहे तर तेही आम आदमी पार्टीचे आमचे जे राज्य उपाध्यक्ष आहेत विजय कुंभार सर, त्यांनीच एक्सपोज केलेलं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, त्यांना तुम्ही ओळखताय. तर तुमच्याकडनंही तीच अपेक्षा आहे की अरविंद केजरीवाल ज्या प्रकारे काम करतायत त्याच प्रकारे आपण काम करताय आणि बाकीच्यांनाही आपण काय सल्ला देणार की आपण कशा प्रकारे काम करू शकता. आजच्या कार्यक्रमाचं जे आपण अ, स्वरूप हे केलेलं आहे की हरवलेलं सुशासन, तर मी परवा गुगल फॉर्म भरताना असा विषय केला की हरवलेलं म्हणजे सुशासन आधी होतं का, हाच माझा मेन प्रश्न आहे.
प्रश्न दोन आहेत. पहिल्या प्रश्नाचं मी काही उत्तर देणार नाही आहे, त्याच्यावरती नो कमेंट्स हे उत्तर आहे. दुसरा प्रश्न जो सुशासन हरवलेला आहे का हा जो आहे, तर मला वाटतं माझं एक दीड तास जवळजवळ जे बोललो त्याच्यामध्ये मी बोललो की सुशासन फक्त अधिकारी किंवा पदाधिकारी यांच्यामध्ये नसतं, ते होल सोसायटीमध्ये असतं. मग ते शासन सुशासन करायचं की नाही करायचं हा सोसायटीचा निर्णय असतो. अनफॉर्च्युनेटली आपण इंडिव्हिज्युअल लेवलला सर्वांना शिव्या देतो स्वतःला सोडून. आणि आपल्याकडे एक खूप मोठी म्हण आहे मराठीमध्ये, त्याला इंग्लिशमध्ये मी माझ्याबद्दल निंबी सिंड्रोम म्हणतो, not in my backyard, किंवा मराठीमध्ये आपण शिवाजी जन्माव दुसऱ्याच्या घरी असं पण म्हणतो. हा ॲटिट्यूड चेंज करण्याची गरज आहे. सुशासन आपल्याला पाहिजे असेल तर आपण चांगले नागरिक आणि ॲक्टिव्ह नागरिक बनणं आणि पार्टिसिपेट करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. अदरवाईज त्या Democracy ला काही अर्थ राहत नाही. आणि म्हणून अगदी लोकल लेवलपासून सुरुवात करू शकता, अगदी तुमच्या सोसायटीमध्ये. म्हणजे मला आठवतं कमिशनर म्हणून काम करताना मला सोसायटीमधून कंप्लेन यायच्या, साहेब वरच्याचा जो आहे त्याच्यातून ड्रेनेजचं पाणी गळतं, मी कंप्लेन केली तो ऐकतच नाही. आता हा वास्तविक बघता हा सोसायटीमधला इश्यू आहे, सोसायटीचे रूल्स आहेत, मग तो ऐकत नाही, मग मी डी डी आरकडे जाईल, डी डी आर निर्णय देईल, तो इम्प्लिमेंट करतो, हे इंडिव्हिज्युअली. आता जर हे सोसायटी आपल्याला मॅनेज करता येत नसेल तर समाज कसा मॅनेज करायचा, जे कॉन्ट्राडिक्शन्स आहेत कसे दूर करायचे, जस्ट गव्हर्नन्स कसं करायचं, हा खूप मोठा कॉम्प्लेक्स प्रश्न आहे. आणि आज गव्हर्नन्स हे फक्त लोकल लेवलचं नाही आहे, स्टेट लेवलचं नाही आहे, नॅशनल लेवल नाही, ग्लोबल लेवलचं आहे. आपण बघा सर्वात मोठे प्रॉब्लेम जे आहेत, ज्याला विकेट प्रॉब्लेम म्हटलं जातं, क्लायमेट चेंज, हा फक्त काय महाराष्ट्र, पुणे, मुंबई याच्यापुरता मर्यादित नाही, जगातला आहे. तसेच जागतिक लेवलला हे प्रश्न निर्माण उत्तर शोधावे लागणार आहेत. मग विकेट प्रॉब्लेम करण्यासाठी हे कॉम्प्लेक्स असल्यामुळं त्याला एका प्लॅटफॉर्मवर आणणं आणि त्या पद्धतीचं गव्हर्नन्स आणि सोल्युशन आणणं हे गरजेचं आहे. हे करण्यासाठी गरज काय आहे तर हे गुड गव्हर्नन्सचं इन्स्टिट्यूशनलायझेशन हे करणं गरजेचं आहे आणि ते top to bottom, individual to global लेवलला नेणं गरजेचं आहे. हे जर आपण करू शकलो तर आणि तरच सुशासन. म्हणून सुशासन याचा गाभा जर काय असेल तर सेल्फ डिसिप्लिन, आणि म्हणून त्याला पार्टिसिपेटरी गव्हर्नन्स किंवा कोलॅबरेटिव्ह गव्हर्नन्स जे म्हणतो हा कन्सेप्ट आला आहे. ह्या कोलॅबरेटिव्ह गव्हर्नन्सचा आपण पार्ट व्हा, ॲक्टिव्ह पार्ट व्हा, आपला रिझल्ट निश्चित दिसतील.
वा.